मेनची कमाई पहिली येणार आहे आमची यूट्यूबची, त्याच्यामुळे भाऊ आज जाम खुश आहे, बघू शकते तोंडावर त्याच्या. नमस्कार मित्रांनो, Suraj Chalke ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपला चौथा ब्लॉग आहे मित्रांनो. आज आपण काहीतरी वेगळंच करणार आहे, म्हणजे प्रँक करणार आहे भावासोबत माझ्या. असा प्रँक करणार आहे की सांगणार आहे की भाई यूट्यूबला एका शॉर्टला ट्वेंटी के झाले, त्याचे पैसे येणार आहेत बँकेला. प्रँक करायचा आपल्याला. जाऊ नका मित्रांनो, पूर्ण प्रँक बघा, बघू भाऊ किती खुश होईल, कारण तो माझ्यापेक्षा जास्त इंटरेस्ट आहे याच्यामध्ये. तो बोलत असतो नुसता की यूट्यूबकडनं पैसा आला पाहिजे आपल्याला लवकर, लवकरात लवकर. त्याच्यामुळे सांगतो की लवकरात लवकर आपण ब्लॉग जास्त बनवू, चांगले बनवू, क्वालिटी बनवू, असं सांगत असतो. बघू प्रँक करू, कसं किती खुश होतो काय ते बघू आपण, जरा प्रँक करू.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बघा मित्रांनो, मी आता कॉल करतो भावाला माझ्या, सांगतो की पैसे आले यूट्यूबकडून. आप किती खुश होतो बघू, काय बोलतो बघू आपण, रिएक्शन बघू त्याचा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
हॅलो, कुठे? अरे यूट्यूबकडनं आपल्या शॉर्टला एक ट्वेंटी के झाले, त्याला पैसे आले पाच हजार रुपये. हा
मग काय करायचं पुढे?
जायचंय का? ये जाऊ काढायला जाऊ बँकेमध्ये. ये चालेल ये. हा मित्रांनो, कॉल तर केलाय, येणार आहे ते, बघू जाऊ. घराच्या खाली जातो मी जरा बाहेर जस्ट आलो तो आणि विचार झाला की प्रँक करू आपण. चला तर जाऊ मित्रांनो. आज आला
चल बघू काय ते पैसे आलेत का खरं?
आले तर
चल बघू, एटीएम तर आणलो.
कुठे एटीएम?
हे बघ.
भावाने एटीएम पण घेऊन आलाय.
चल बघू काय ते.
युट्यूब वरनं पैसे आलेत आपल्याला, ते पैसे काढायला चालले आम्ही दोघं. बघू चला.
चल बघू.
जाम खुश दिसतोय भाई, एवढा खुश दिसतोय. चला
पैसा पैसा.
मित्रांनो, चाललोय आम्ही एटीएम मध्ये पैसे काढायला. एटीएम बघा, एटीएम हातीत घेतले कसा तोंडात, जाम खुश आहे.
पैसा पैसा पैसा.
एटीएम लांब आहे, त्याच्यामुळे चालावं लागतं, खूप लय चालावं लागतं आम्हाला. बघू शकता मित्रांनो, आज जाम खुश आहे.
पैसा नुसता पैसा.
मेहनतची कमाई पहिली येणार आहे आमची यूट्यूबची, त्याच्यामुळे भाऊ आज जाम खुश आहे. बघू शकते तोंडावर त्याच्या, जाम खुश आहे एकदम, दात बाहेर काढून हसतोय बाई. आज पार्टी, वाघाची पहिली इन्कम आली आहे यूट्यूबकडून. वाघ सध्या आता फॉर्ममध्ये येईल, सध्या फॉर्ममध्ये आहेच, आधीपासून फॉर्ममध्ये आहे. इंस्टाला बघू शकता भावांनो तुम्ही, इंस्टाला सध्या मी ट्रेंडिंगमध्ये आहे. व्ह्यूजवर व्ह्यूज, खतरनाक व्ह्यूज चालले आहेत. असा सपोर्ट करत राहा मित्रांनो आम्हाला. पोरी बघून हसतायत आपल्याला, ओळख ओळखीचे आहेत वाटतं आपल्या, बघत असतील वाघाचा वाघ कसा आहे. वाघ जरा वाघिणीच्या ह्याच्यात आहे ना सध्या, म्हणून वाघ दुसरीकडे बघू शकत नाही वाघ. मित्रांनो येऊ आता दोन मिनिटात आहे एटीएम, एटीएम कडे चाललोय. एटीएम आले मित्रांनो, येतंय एटीएम जवळपास, जवळच आहे.
मित्रांनो, या एटीएम मध्ये पैसे नव्हते, आता दुसऱ्या एटीएम बघतोय कुठं आहे का.
वाघाला आता पैशाचा नाद लागेल बघा, वाघ वायर व्हिडिओवर व्हिडिओ करून टाकेल बघा.
या बघ,
मित्रांनो दोन एटीएम झाले आहेत आमचे बघून, दोन एटीएम मध्ये पैसा नाही, एवढं घाण नशीब आहे ना आमचं.
आता अजून एक आहे, तीन आहेत. आता बघू दुसऱ्या तिसऱ्याला आहेत की
भावानो युट्यूबचा पैसा आलाय ना, भाऊ रस्त्याच्या मधून चालायला लागलाय, असं वाटतंय आम्ही युट्यूबर झाले. पोरी पण बघायला लागले, बघू शकता.
या, आई खुश.
एटीएम कडे आलोय, बघू शकता.
एटीएम हे लास्ट आहे.
बघू शकता भाई, तिसरा एटीएम आहे आज. तिसरा एटीएम मधून बघतोय पैसे आलेत का.
ह्याच्यात असते ते शंभर टक्के.
दोन एटीएम मध्ये पैसे नव्हते, दोन एटीएम मध्ये पैसे नव्हते. पिन बघू नका मित्रांनो,
नाही नाही दिसणार कॅमेरा.
आपलं एवढं नशीब खराब आहे ना, नाही होते भाई.
ये भाई, येतात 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 भाई.
कॅश टाक.
या या.
आला भाईकडे पैसा आला.
भाई, युट्यूबचा पैसा आले बघा आता, आवाज बघा आवाज.
मेहनतीचा पैसा. बघा आता आवाज, पैसा नुसता पैसा नुसता पैसा बेंच. वाघ खुश आहे आज. आजचा आजची डेट पण लक्षात ठेवेल वाघ.
वा खुश आहे.
हा.
बघू शकता मित्रांनो, युट्यूबचा पैसा आलाय आज.
आज पार्टी.
बघू शकता, साथ दिली आज. तिसऱ्या एटीएम ने बघितलं, तिसऱ्या एटीएम मध्ये पैसे याच्यात भेटले, भेटत नव्हते. चला तर मित्रांनो,
चला आज पार्टी.
हा भावानो, युट्यूबचा पैसा नाही, मम्मीने पैसे पैसे काढायला सांगितले ते काढायला आलो. भावानो बघू शकता प्रँक आमचा. भाऊ पण फसलाय प्रँक मध्ये. मजा आली जरा प्रँक करून.
मला आत्ता माहिती पडलं पैसे नाही करत नाही.
आईचे पैसे काढायला गेले आम्ही.
My God.